संगमनेर येथे काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांनी स्नेहसंवाद मेळाव्याचं आयोजन केलं होतं. या प्रसंगी त्यांनी जमलेल्या विराट जनसमुदायासोबत संवाद साधला. यावेळी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, आमदार सत्यजित तांबे उपस्थित होते. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीतील पराभवामुळे कार्यकर्ते तथा तालुक्यातील जनतेच्या मनात एक हळहळ होती, ती आज या स्नेहसंवाद मेळाव्याच्या माध्यमातून दूर झाली. यावेळी आमदार थोरात म्हणाले की एका निवडणुकीत जरी आपला पराभव झाला असला तरी तालुक्यातील जनतेनं कायम साथ दिली आहे. आपले राजकारणाचे फाउंडेशन मजबूत आहे, ते कुणीही हलवू शकत नाही. काहीही झालं तरी जनता आपल्याच सोबत आहे याची खात्री आहे. मागील 40 वर्षात आपण संगमनेर तालुक्याची ओळख बदलली आहे. सतत दंगली होणारा तालुका आपण सुसंस्कृत आणि संयमी बनवला. सर्व समाजात शांतता, बंधुभाव निर्माण करून लोकाभिमुख विकास कामं केली. यात कधीही आपला आणि विरोधक असा भेदभाव केला नाही. मात्र या निवडणुकीत काही मंडळींनी धर्म, जातीभेद निर्माण करत जनतेच्या मनात विष पेरले. आता मात्र आपल्याला याची दुरुस्ती करायची आहे. आता पुन्हा नव्या उभारीनं जनतेत जाणार आहे. तालुक्यातील जनतेवर, कार्यकर्त्यांवर आणि सर्वसामान्य नागरिकांवर झालेला अन्याय आपण कधीही सहन करणार नाही. यासाठी लढा द्यावा लागला तरी चालेल, आपण मागे हटणार नाही. पुन्हा तालुक्याच्या हितासाठी सर्वांनी आपापसातील मतभेद आणि मनभेद विसरून एकत्र येणं गरजेचं आहे. तालुक्याच्या विकासासाठी मी भक्कम आहे. आपण तयार केलेला सुसंस्कृत तालुका आणि त्याचा विकास ही प्रत्येकाचीच आता जबाबदारी आहे. यावेळी काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Disha news bureau, Sangamner.